ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार anil parab यांनी मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती हल्लाबोल केलेला आहे. मंत्र्यांच्या बेडरूममधील व्हिडिओ आता बाहेर येत आहेत, अशा प्रकारची टीका anil parab यांनी केलेली आहे. मंत्रीच सुरक्षित नाही आहेत, मग जनसुरक्षा विधेयक आणलंय कशाला, असा खोचक सवाल देखील परबांनी केलेला आहे. मंत्री उघडे फिरतायत, सरकारने त्यांना दोन कपडे द्यावे, अशा प्रकारची खोचक टीका देखील परबांनी केली आहे.
एखाद्या मंत्र्याच्या बेडरूममध्ये असलेले व्हिडिओ बाहेर येत आहेत. आपण विचार करा की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळाचा किती नाचक्की होते की बेडरूम मधले व्हिडिओ बाहेर येत आहेत, मंत्री सुरक्षित नाही आहेत. की बेडरूम मधले व्हिडिओ बाहेर येत आहेत, मंत्री सुरक्षित नाही आहेत. अधिवेशन चालू आहे, जर महाराष्ट्रातला मंत्री सुरक्षा नाही आहे आणि इथे जनसुरक्षा विधेयक आणलं जात आहे, तर महाराष्ट्राच्या मंत्र्याच्या सुरक्षितेसाठी आणि त्याच्या बाबतीमध्ये पैशाची बॅग दिसते, ज्याच्यावरती इन्कम टॅक्सची नोटीस आहे, तरी देखील धीट मंत्री पैशाच्या बॅगा घरात ठेवताय आणि अगदीच काय नाही तो अहो सरकारतर्फे दोन दोन कपडे तर द्या, सगळे उघडे फिरतायत.